ज्या श्री गणेश मंडळाची प्रेरणा घेऊन लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला, अशा सोलापुरातील मानाच्या श्रद्धानंद तालमीच्या आजोबा गणपतीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभहस्ते करण्यात आली. सकाळी रुद्राभिषेक तसंच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाचे अध्यक्ष तसंच इतर पदाधिकारी यांच्या हस्ते श्री गणेशाची पूजा करण्यात आली. यावेळी विधिवत असं पूजन करण्यात आलं. श्री गणेशास सोन्याच्या अलंकाराने सजवण्यात आलं होतं. श्री गणेश तसंच इतर देवदेवतांना आवाहन करण्यात आलं. यानंतर श्री गणेशाची आरती करण्यात आली.
ज्या श्री गणेश मंडळाची प्रेरणा घेऊन लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला, अशा सोलापुरातील मानाच्या श्रद्धानंद तालमीच्या आजोबा गणपतीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभहस्ते करण्यात आली. सकाळी रुद्राभिषेक तसंच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाचे अध्यक्ष तसंच इतर पदाधिकारी यांच्या हस्ते श्री गणेशाची पूजा करण्यात आली. यावेळी विधिवत असं पूजन करण्यात आलं. श्री गणेशास सोन्याच्या अलंकाराने सजवण्यात आलं होतं. श्री गणेश तसंच इतर देवदेवतांना आवाहन करण्यात आलं. यानंतर श्री गणेशाची आरती करण्यात आली.
ॐ गं गणपतये नमः.
याप्रसंगी मोठ्या संख्येने सोलापूर शहरातील गणेश भक्त महाआरतीसाठी उपस्थित होते. यावेळी मंडळाचे सिद्धारूढ लिंबाळे यांनी अधिक माहिती Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली. मंडळाचा इतिहास आणि मंडळाने केलेले काम याबाबत त्यांनी सखोल अशी माहिती दिली. सोलापुरातील महत्त्वाच्या अशा या गणपतीची महापूजा आम्ही Lokdarshan चॅनलच्या माध्यमातून दर्शकापर्यंत पोहोचवणार आहोत.
देशातला पहिला सार्वजनिक आजोबा गणपती, देशातला पहिला सार्वजनिक आजोबा गणपती म्हणत असताना ज्या लोकमान्य टिळकांना त्या आजोबा गणपतीच्या माध्यमातून जे प्रेरणा मिळाली, आज 139 वर्षात पदार्पण करत असताना देशातल्या या अमृत कालामध्ये मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं, देशातला एकमेव असा गणपती जो गणपती आजोबा गणपती म्हणून उल्लेख केला जातो, ज्याचं आसन त्याचं बैठक ही लोकमान्य आजोबा गणपती हे आजोबासारखं दिसतं, त्यामुळं या गणपतीचं नाव आजोबा पडत गेलं. 139 वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी या गणेशाची स्थापना केली. त्यावेळेस हे मागं जे मूर्ती आहे ही तिसरी मूर्ती आहे. त्या मूर्तीच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये पोहोचलेले आहोत. ज्या पद्धतीनं देशात अनेक असे ब्रँड आहेत, लोकमान्य टिळकांनी स्थापन करण्या अगोदर 7 वर्ष ह्या आजोबा गणपतीची स्थापना झाली. त्यावेळेस आजोबा गणपती सर्व ज्येष्ठ नागरिक, वडीलधारी मंडळी, आमचे पैलवान मंडळी हे या ठिकाणी या गणेशाची स्थापना केली. तसं पाहायला गेलं तर गणेश उत्सवाच्या दरम्यान महालक्ष्मी असते, त्या महालक्ष्मीच्या माध्यमातून लोकमान्य टिळक किंवा सोलापूरचे सुपुत्र अप्पासाहेब वारे यांच्या घरी आल्यानंतर ते या ठिकाणी पसारा वाडे यांच्यामध्ये आल्यानंतर त्यांना जाणीव झाली या ठिकाणी एक सार्वजनिक स्वरूपाचा गणपती बसवला जातो आणि त्या ब्रिटिश कालावधीमध्ये एखादा उत्सव, एखादी जयंती किंवा एकत्र जमणंसुद्धा हा कायद्याने गुन्हा असायचा, त्यावेळेस ते धरपकड करायचे. पण आमच्या पूर्वजांनी त्यावेळेस अशा पद्धतीचं युक्ती लढवली की जेणेकरून धार्मिक माध्यमातून आपण हा उत्सव जर साजरा केला तर ब्रिटिश काही करू शकत नाही. म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, कारण हे स्वातंत्र्य सैनिकाची भूमी म्हणत असताना शुक्रवार पेठ हे स्वातंत्र्य सैनिकाची कर्मभूमी म्हणलं तरी काही वावगा ठरणार नाही. त्याच कालावधीमध्ये स्वातंत्र्य सैनिक उच्छादकार समितीचे अध्यक्ष कैलासवासी चंद्रशेखर मम्माने या समितीपर्यंत जाऊन पोहोचले आणि त्यांनी त्यांचं कार्य दाखवलं. मला अजून एक या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो. आत्तापर्यंत जे ह्या मूर्ती झालेल्या आहेत ते इको फ्रेंडली मूर्ती आहे. अलीकडच्या काळामध्ये इको फ्रेंडली हे एक विज्ञानात्मक असं गणपती या ठिकाणी निर्माण झालं. पण आम्ही उल्लेख करू, स्वाभिमानानं उल्लेख करू इच्छितो की आजोबा गणपती हे इको फ्रेंडली गणपती असल्या कारणानं कोण याला वादग्रस्त करू शकत नाही. पुणे, मुंबई, ठाण्यामध्ये जेव्हा लोकमान्य टिळकांनी चालू केलं ते आमच्यानंतर 7 वर्षानंतर, आता अनेक मंडळाचं मी या ठिकाणी नाव घेणार नाही, पण तत्पूर्वी सोलापुरात ज्या सोलापूरनं स्वातंत्र्य 3 दिवस अगोदर भोगलं त्या स्वातंत्र्य सेनानी श्री शंकर शिवदार हे शुक्रवार पेठचे रहिवासी असून ते पहिले हुतात्मे होते म्हणून उल्लेख करावासा वाटतो. या 4 वेशीमधला राहणारा हा गणपती विजापूर वेस, तुळजापूर वेस, कुंभार वेस आणि बाळी वेसमधला हा आजोबा गणपती या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो. या अमृतकालामध्ये मला परत एकदा देशभक्त लोकांना किंवा देशातल्या गणेश भक्तांना मला आव्हान करू इच्छितो, देशामध्ये शांतता, सुव्यवस्था, शेतकरी आनंदात राहावं, सर्व गुण्या गोविंदांना राहावं अशी तुमच्या सर्वांच्या वतीनं आजोबा गणपती ट्रस्टचे आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करायची आहे. देश सुख शांती समृद्धीनं या ठिकाणी वाढावं, जगावं, आपण सर्वजण जगावं अशी कळकळीची नम्र विनंती या आजोबा गणपती चरणी करतो. या सोलापूरच्या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण याल आणि 10 दिवसाचं आमंत्रण मी आज या ठिकाणी देतो. सर्व भाविक गणेश भक्त, पत्रकार, छायाचित्रकारांनी 10 दिवसामध्ये येऊन दर्शन घ्यावं अशा अध्यक्षाच्या व ट्रस्टच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.